लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या महिन्यात आर्थिक व्यवहारातून 35 वर्षीय संदेश चंद्रकांत काजळे या युवकाचे निमाणी बस स्टँडसमोरून असलेल्या परिसरातून अपहरण करण्यात आलेले होते. मोखाडा घाटातील घनदाट जंगलात नेऊन त्याच्यावर ज्वलनशील पदार्थ टाकून जीवे ठार मारण्याचा प्रकार 9 फेब्रुवारीला घडलेला होता. या प्रकरणात फरार असलेल्या मुख्य संशयित आरोपी नितीन उर्फ पप्पू चौगुले याला मंगळवारी दुपारी panchvati पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकानं सय्यद पिंपरी येथून अटक केलेली आहे. मुख्य संशयित चौगुले हा मखमलाबाद रोड येथील रहिवासी आहे. गेल्या फेब्रुवारी महिन्यात मध्यरात्रीच्या सुमाराला निमाणी बस स्थानकासमोर असलेल्या सूर्या हॉटेलच्या मागील बाजूच्या पार्किंगमध्ये मयत सराईत गुन्हेगार संदेश काजळे तसेच संशयित आरोपी नितीन उर्फ पप्पू चौगुले, रणजित आहेर, स्वप्नील उन्हवणे आणि इतर चौघांनी काजळे याला आर्थिक व्यवहारातून बेदम मारहाण केली. त्याला एका चारचाकी वाहनात बसून अपहरण करत मोखाडा येथे घनदाट जंगलात नेत वाघ नदीच्या काठावर त्याच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ टाकून जिवंत जाळून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता. या घटनेत काजळे याचा मृत्यू झाला होता. तर काजळे याच्या अपहरण प्रकरणी त्याचा चुलत भाऊ प्रितेश काजळे यांनी दिलेल्या तक्रारीवरून panchvati पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात येऊन पोलिसांनी संशयित आरोपी स्वप्नील उन्हवणे, पवन भालेराव यांना अटक केली होती. सदर घटनेनंतर मुख्य संशयित असलेला पप्पू चौगुले आणि रणजित आहेर हे फरार झाले होते. मंगळवारी panchvati पोलीस ठाण्याच्या कर्मचारी राकेश शिंदे, कुणाल पचलोरे यांना खुनाच्या गुन्ह्यात फरार असलेला संशयित आरोपी चौगुले हा सय्यद पिंपरी येथे येणार असल्याची माहिती मिळालेली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पडोळकर, अशोक काकड, कुणाल पचलोरे, राकेश शिंदे, सागर कुलकर्णी यांच्या पथकानं सापळा रचत संशयित चौगुले याला ताब्यात घेतलेला आहे. त्याला अटक करण्यात आली आहे. दरम्यान खून प्रकरणातील मुख्य आरोपी आता पोलिसांच्या हाती लागलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.